हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण गावाकडल्या पद्धतीने मुळ्याचा ठेचा बनवणार आहोत. हे बघा, मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि याला याचंछि छिलटं काढून घ्यायचं, हलक्या हाताने वरवरचं असं छिलटं काढून घ्यायचं आहे. हे बघा, असाछि छिलटं काढून घेतलं वरवरचं आणि अशा मोठ्या याच्यावर आपण याला किसून घेऊ. असं असं किसून घ्यायचं आहे मोठ मोठ्या याच्यावर. हे बघा, अशा प्रकारे असा किस करून घ्यायचा आहे असा. आता आपण मिरची भाजायला घेऊ. आता आपण तव्यामध्ये मिरची भाजून घेऊ. थोडं तेल टाकायचं आहे आणि अशी मिरची भाजून घ्यायची. गावाकडे कसं भाकरी झाल्यानंतर छान असं तव्यावर, लोखंडाच्या तव्यावर असा मुळ्याचा ठेचा बनवायचा, तसेच त्या पद्धतीने मी बनवत आहे. नक्की ट्राय करसाल, छान वाटते. आता याला आपण डाग पडेपर्यंत मिरचीला भाजून घेऊ. हे बघा, मिरचीला छान डाग पडले आहे आणि छान अशी भाजल्या गेली. आता आपण काढून घेऊ. आता मिरचीला थंड होऊ द्यायचं आहे आणि आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. थंड झालेली आहे मिरची. सहा ते सात लसूण पाकळ्या आहे आणि शेंगदाणे असे भाजून घ्यायचे आहे, शिलटं काढून घ्यायचे आहे, कारण तर मुळ्याचा उग्र असा वास येतो, त्या शेंगदाणे टाकले तर वास येणार नाही. आणि खूप सारा असा सांबार आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्सरमधून जाडसर काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हा मुळ्याचा किस याच्यातलं थोडं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमध्ये टाकून एकच फिरकं फिरवून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे, कारण तर किसून आहे. हे बघा, पाणी काढून टाकलं मुळ्यातून आपल्या किसमधून आणि आता याला फक्त एकदाच मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, एकदा असं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण याला छान तव्यावर परतून घेऊ. आपल्याला त्याच लोखंडी तव्यामध्ये परतून घ्यायचं आहे. छान लोखंडी तव्यामध्ये टेस्टी होते. तेल तापलेलं आहे. आता आपण ठेचा टाकू मुळ्याचा आणि छान परतून घेऊ. आणि शक्य झाल्यास फल्ली तेलच घ्या, छान टेस्टी वाटते आपला ठेचा. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर झणझणीत ठेचा पाहिजे असेल तर तुम्ही शेंगदाणे कमी टाकायचे, आणि पण शेंगदाणे टाकले तर उग्र वास येत नाही आपल्या मुळ्याचा, म्हणून शेंगदाणे टाकणं जरुरीच आहे. तरी पण कमी प्रमाण करू शकता तुम्ही, प्रमाण कमी जास्त करू शकता मिरचीचा आणि शेंगदाण्याचा. पण मला झणझणीत बनवायची होती म्हणून मी खूप सारी मिरची घेतली होती. त्यानुसार आता छान याला परतून घ्यायचा आहे तीन ते चार मिनिट. छान टेस्टी वाटते, नक्की नक्की ट्राय करा तव्यावर असा मुळ्याचा ठेचा. गावी अशा पद्धतीने बनवत असते, ते पण चुलीवर. आता याला परतून घेऊ आपण. दोन मिनिट झाले मी परतून घेत आहे. आता पाणी आपलं सुटलं नाही, कारण तर आपण मुळ्याच्या किसमधला पाणी पूर्ण काढून टाकले होते. तसंच तुम्ही करसाल. आणि पाणी जर ठेवलं तर मग खूप पाणी सुटते आपल्या ठेच्याला आणि असं मग खूप परतून घ्यायला लागते. हे बघा, आपलं मी तीन मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपला ठेचा बनत आलेला आहे. आणखी एखादी मिनिट मी परतून घेते. आपण आणखी एक मिनिट मी परतून घेतलेला आहे. कसा वाटला गावाकडला मुळ्याचा ठेचा नक्की ट्राय करा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पण ट्राय नक्की करा ज्वारीच्या भाकरीसोबत आणि तोंडी लावायला पण छान असं. आणि हे बघा छान सेंट येत आहे आणि मुळ्याचा उग्रवास कधी येणार नाही. या माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाला आता गॅस बंद करते. झाला आपला ठेचा तयार. आणि ट्राय नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.